नमस्कार मी प्रतीक्षा आपलं तालुक्यातील मौजे केदारगुडा येथे श्री केदारनाथ महादेव मंदिर येथे श्रावण मासानिमित्त डॉक्टर रेखाताई चव्हाण गावकर यांच्या वतीनं पहिल्या सोमवारी भव्य रक्तदान शिबिर व महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं तसेच त्यांनी श्रावण मासानिमित्त ऑनलाईन शिराळ सजावट स्पर्धा व भव्य वादव्य स्पर्धेचं आयोजन देखील केलं होतं रेखाताई चव्हाण यांच्या आव्हानाला प्रतिसाद देत भाविक भक्तांनी मोठ्या प्रमाणात महाप्रसादाचा लाभ घेतला तसेच रक्तदान शिबिरात अनेक रक्तदात्यांनी रक्तदान केलं यावेळी असंख्य भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते तिचा पहिला सोमवार आहे आणि इथे केदारनाथाच्या चरणी दर्शन घेण्यासाठी हादगाव हिमायतनगर नवे आगीन नांदेड जिल्ह्यातील भाविक भक्त या ठिकाणी येत असा दर्शनासाठी आणि श्रावण महिना हा पवित्र महिना असं सगळ्यांचं एक हिंदू धर्मामध्ये श्रावणाच्या बाबतीत केलं जातं आणि त्यामुळे या ठिकाणी असे विविध उपक्रम आणि आपण बघतो की इथूनपासून जरी सणाची एक सणाची सुरुवात होत असते तर पहिला जो सोमवार आहे इथे महाप्रसादाचं आयोजन आम्ही या ठिकाणी केलेलं आहे आणि दुसरी गोष्ट त्याच्यासोबत जसं आपण म्हणतो ना की रक्तदान हे अगदी मी देव का एक देवकार्य म्हणेल याबाबतीत कारण विसरांचा जीव वाचवणं किंवा दुसऱ्याच्या उपयोगी पडणं याच्यापेक्षा वेगळं काही पुण्य असू नाही शकत म्हणजे या मताची मी आहे त्यामुळे या ठिकाणी ब्लड डोनेशन कॅम्प पण आयोजित केलेलं आहे आणि आत्तापर्यंत तीस ब्लड डोनेशन या ठिकाणी झालेले आहे सायंकाळपर्यंत शंभर होण्याची अपेक्षा आहे म्हणजे सामाजिक उपक्रम याच्यामध्ये एक कुठला तरी संदेश आपण समाजाला देणं या ठिकाणी खूप महत्त्वाचं असतं दुसरी ते ते या ठिकाणी आम्ही एक स्पर्धा आयोजित केलेली आहे ग्रामीण भागामध्ये पंचमीच्या दुसऱ्या दिवशी वेगवेगळ्या गावामध्ये शिराळाचं आयोजन केलेलं असतं आणि ते शिराळा ही एक पारंपरिक सण आहे आपला पारंपरिक सणामध्ये जे काही आपली परंपरा असते त्याच्यामध्ये कुठलं तरी एखादं असं उद्दिष्ट असतं त्या कारणानं ते सण त्या ठिकाणी आयोजित केलेला असतो आणि जे काही आपले पारंपरिक सण आहे आत्ताच्या या धकाधिकीच्या युगामध्ये या सणाचा विसर पडतो की काय अशी कंडिशन या ठिकाणी झालेली आहे आणि महिलांचं त्यानिमित्ताने महिला घराच्या बाहेर पडतात स्वतःचं एक गाणं म्हणणं म्हणा पूजा करणं म्हणा स्वतःचं एक करमणूक असते आणि त्यांच्यामधनं एकमेकाविषयी सहकार्याची जी भावना आहे ती भावना या ठिकाणी वाढीस लागते त्यामुळे आम्ही त्यासाठी एक शिराळाची स्पर्धा पण या ठिकाणी आयोजित केलेली आहे की घरूनच तुम्हाला ऑनलाईन आम्हाला व्हिडिओ पाठवायचे आहे शिराळाच्या स्पर्धेसाठी आम्ही पॅम्पलेट वगैरे छापलेले आहेत आणि महिलां वर्गासाठी एक उत्साह यावा आपली जी काही ज परंपरा आहे ती आपण जतन करावी आणि मला प्रत्येकाला आव्हान मी या ठिकाणी करू इच्छिते की आपली जी परंपरा आहे आपण ही जतन केली पाहिजे पुढच्या ठेवीस पुढच्या पिढीसाठी आपण ती त्यांना दिली पाहिजे चांगल्या स्वरूपामध्ये दिली पाहिजे आणि दुसरं हे झालं महिला वर्गांसाठी दुसरं युवकांसाठी जी भाषणाची स्पर्धा आम्ही वादविवाद स्पर्धा आयोजित केलेली आहे की आपण राजकारणामध्ये जे बघतो लोक म्हणतात की म्हणजे आपण डोळस नाहीये माझं तर सरळ स्पष्ट मत आहे की जनता जर डोळस असेल तर प्रत्येक राजकारणी हा चांगला काम करू शकतो मग जनतेला स्वतःचं हे माहीत पाहिजे की शासनाच्या योजना काय आहे त्याबरोबर इम्प्लिमेंटेशन होते का अधिकाऱ्याचे कर्तव्य काय आहे आमदाराचं कर्तव्य काय आहे जिल्हा परिषद सदस्याचं कर्तव्य काय आहे आणि त्या अनुषंगाने दुसरी गोष्ट शिक्षणाचं जे काही बाजारीकरण झालेलं आहे की आज ग्रामीण भागातल्या लोकांसाठी जिल्हा परिषदेची शाळा ही फार महत्त्वाची आहे आणि आज, आज आपण बघतो धडाधड दड़ एकामागे एक पटसंख्याचं कारण दाखवून जिल्हा परिषदेची शाळा बंद झालेल्या आहे आणि म्हणजे शिक्षणाचं बाजारीकरण लोकांनाही कळलं लो पाहिजे आणि मला सांगा माझ्या गावातली शाळा वाचवण्यासाठी कुणी पुढाकार घ्यायला पाहिजे युवक वर्गाने घ्यायला पाहिजे त्या गावकऱ्यांनी घ्यायला पाहिजे त्याच्यासाठी आम्ही एक तो विषय त्या ठिकाणी ठेवलेला आहे शासनाच्या खूप साऱ्या योजना असतात पण त्या योजनाचं इम्प्लिमेंटेशन आता मी थोडक्यात सांगते आता काही लाडकी बहीण योजना आणली अहो या योजनेच्या बाबतीत तुझं पन्नास दिवसापासून कोर्टल बंद केलं आहे फक्त तुम्ही कागदपत्र जमा करण्याचं तुम्ही देखावा करताय केलं का आम लोकांनी राजकारणात तर ठीक आहे पण आम लोकांनी म्हणलं पाहिजे की हे सुरू करा शेतकऱ्यांचा विषय आहे आम्ही शेतकऱ्यांचं पण बघितलं आहे आज शेतीचा खर्च कसा झाला आहे शंभर रुपये टाकलं तर पन्नास रुपये येत आहे ही कंडिशन आज शेतकऱ्यांची आहे म्हणजे शेतकऱ्यांना जे शेत काही योजना असतील काय असेल ही तिथपर्यंत जात नाहीत आणि आज शेती खर्चिक झालेली आहे याच्यातून पण काहीतरी शेतकऱ्या मिळायला पाहिजे आम्ही या ठिकाणी शेतकरी असेल महिला वर्ग असेल युवक वर्ग असेल आणि सामाजिक अंगाने पण काही विषय या ठिकाणी घेतलेले आहेत या विषयावर लोकांनी चिंतन करावं त्याच्यासाठी ती स्पर्धा आहे आणि सर्व स्तरांसाठी ही चर्चा खुली आहे तर मला सगळ्यांना मी आव्हान करू इच्छिते या स्पर्धेमध्ये जास्तीत जास्त लोकांनी भाग घ्यावा आणि एक सामाजिक कार्य काम म्हणून पुढे यावं धन्यवाद प्रतिनिधी गजानन जिदेवा डीएनए मराठी नांदेड